स्वच्छ सुंदर ठाण्याचा झेंडा फडकवू अटके पार रे. स्वच्छ सुंदर ठाणे हाच करू निर्धार रे.
कसे दिले आंबे?
चारशे रुपये डझन.
काही कमी करणार का?
साडेतीनशे घ्या.
बर. दादा, काय करताय तुम्ही?
आंबे देतोय.
तेही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये? तुम्हाला माहिती आहे का, प्लास्टिक पिशवीचे विघटन होण्यास कित्येक वर्ष लागतात आणि त्यामुळे पर्यावरणाचे खूप नुकसान होते. समुद्र, नदी, नाले ह्या प्लास्टिकच्या पिशव्यांमुळे खूप प्रदूषित होतात आणि त्यामुळे कित्येक जलचर प्राणी मृत्युमुखी पडतात आणि तुम्ही सर्रास प्लास्टिकचा वापर करताय. अहो दादा, आपली ठाणे महानगरपालिका देखील वारंवार सगळ्यांना हेच सांगते की प्लास्टिकचा वापर टाळा आणि तुम्ही खुशाल प्लास्टिक वापरताय.
अगदी बरोबर. आता मीही प्लास्टिक वापरणार नाही आणि लोकांना वापरू देणार नाही. दादा, तुम्ही प- कापडाची पिशवी घेऊन या, तुम्हाला त्यात आंबे देईन मी.
ग्रेट.
ताई, हे आंबे तुम्ही घ्या.
मी कापडी पिशवी आणलेली आहे, आंबे मला द्या. आणि हो, यापुढे सर्वांना कापडी पिशवी वापरण्याचा आग्रह करा.
नक्कीच ताई.
बदल आपल्यापासून सुरू होतो, पण तो मनापासून केला पाहिजे. माझं शहर माझी जबाबदारी. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे.
स्वच्छ सुंदर ठाण्याचा झेंडा फडकवू अटके पार रे. स्वच्छ सुंदर ठाणे हाच करू निर्धार रे.